श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर रीलमधून तुम्हाला कळालंच असेल की उद्या म्हणजेच चौदा फेब्रुवारीला आहे आमच्या अबोलीचं डोहाळ जेवण आणि त्यासाठीच आम्ही आज निघालो आहे सातारला जाण्यासाठी. सगळं पॅकिंग वगैरे तर झालं आहे, आता तात्याची वाट बघतोय, तो आला की आम्ही लगेचच निघू. कुठे निघालाय सरचित? भाऊकडं आहे? काय आहे भाऊच्या घरी? हा यम यम आहे भाऊच्या घरी. <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो.
बनकली बनकली.
हा हा आ, उद्या खायचं, उद्या उद्या खायचं, आज नाही.
एक राहिलं तर
राहिलं तर खावा, नाही राहिलं तर मग उद्या खावा.
दुसरे चॉकलेट.
सो अशा प्रकारे सातारला येऊन पोहोचलो होतो आम्ही आणि त्यानंतर मी सुरुवात केली ती रुखवतासाठी लागणाऱ्या काही गोष्टी बनवायला, कारण माझ्या डोहाळ जेवणाच्या वेळी या डॉल्स वगैरे आणून ठेवलेल्या होत्या, ज्या तशाच छान होत्या म्हणजे ॲज it is. So त्याच्यावर फक्त चॉकलेट्स वगैरे असे लावायचे होते आणि अर्चितचं आणि शिवण्याचं सगळं लक्ष हे त्या चॉकलेट्सवर होतं की आत तू जर या बाहुलीला लावून जर काही चॉकलेट्स उरले तर आम्ही खाऊ का किंवा काय, हे सगळं त्यांचं सुरू होतं. सो त्यानंतर मग अशी छान चॉकलेटची डॉल बनवून घेतली आणि बाकीची थोडीफार प्रिपरेशन केली. आजच्या दिवसाचा मी एवढाच व्हिडिओ अपलोड करते. आता डिरेक्टली मी डोहाळ जेवणा दिवशीचा व्हिडिओ अपलोड करते. सकाळी सकाळीच आम्ही वेन्यूवर येऊन पोहोचलो होतो. तर आत्ता होत आहेत साडेआठ आणि आम्ही आलो आहे वेणूवर आणि मला काढायची रांगोळी. आणि पाठीमागे बघताय तुम्ही किती सुंदर डेकोरेशन केलं आहे. हे नंतर मी व्यवस्थित तुम्हाला दाखवेन. आता रांगोळीची तयारी करूया. खरंच फार सुंदर केलेलं आहे डेकोरेशन. राधा कृष्ण कटआउट्स खूप सुंदर लावलेत लहान मुलांचे, खूपच सुंदर.
आणि त्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली. साधारण साडेआठ नऊपर्यंत आम्ही हॉलवर आलो होतो आणि साधारण एका तास तरी मला कमीत कमी लागणार होता रांगोळीसाठी. त्यामुळे एका तासात पटपट आवरून घरी जायचं होतं, प्लस घरी जाऊन पुन्हा मला रेडी व्हायचं होतं आणि मग आम्ही हॉलवर येणार होतो. सो थोडासा टाईम मॅनेज करणं खूप मोठा टास्क होता आजच्या दिवशी, कारण सकाळचा कार्यक्रम होता, साडेदहाचं वगैरे टायमिंग दिलं होतं सगळ्यांना, त्यामुळे मग तेवढ्या वेळेत सगळं आवरून येणं गरजेचं होतं. सो अशी छानशी रांगोळी काढून घेतली. तुम्हाला रांगोळी आवडली का, कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी काय प्रोफेशनल <laughs> रांगोळी काढत नाही, पण हौस होती की मी स्वतः काढेन अशी अबोलीच्या डोहाळ जेवणासाठी रांगोळी. आणि खरं तर सगळं टाईम मॅनेज करणं सगळ्यात मोठा टास्क असतो. तुमच्या घरातलं जर एखादं कार्य असेल तर अशा वेळी ह्या गोष्टी करायला थोडासा वेळ मिळत नाही, पण सगळं मॅनेज केलं होतं. सकाळी पटकन आवरून आलो होतो. आणि शिवण्या दिदी असली की अर्चितचं मला टेन्शन नसतं, कारण मग तो तिच्यासोबत खेळतो राहतो थोडा वेळ, त्यामुळे मग ते एक थोडंसं टेन्शन कमी होतं. सो मग फायनली अशा प्रकारे रांगोळी काढून घेतली. आणि ॲक्च्युली दादा आला होता माझ्यासोबत, सो त्यांनीही मला थोडीफार हेल्प केली, रंग टाकण्यासाठी असेल किंवा शेजारी डिटेलिंगसाठी असेल. आणि फायनली साधारण दहापर्यंत, पावणे दहा दहापर्यंत आमची रांगोळी काढून झाली होती. त्यानंतर मग आम्ही लगेचच घरी गेलो. तोपर्यंत मेकअप आर्टिस्ट वगैरे आल्या होत्या, त्यांनी अबोलीला, मम्मीला आणि वहिनींना ऑलमोस्ट रेडी केलं होतं. फक्त आता मी रेडी व्हायची राहिले होते, कारण रांगोळीला काढायला गेल्यामुळे मग मला थोडा वेळ गेला होता तिथे. त्यानंतर मग मी पण रेडी झाले आणि हा असा होता रांगोळीचा फायनल लुक. कशी वाटली रांगोळी कमेंट्समध्ये नक्की नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्की करा. सो अशी फायनली रांगोळी काढून झाली आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा होता माझा फायनल लुक. मी, मम्मीने आणि श्रद्धा वहिनींनी पश्मिना साडी घेतल्या होत्या आजच्या कार्यक्रमासाठी. आणि माझ्या साडीसारखीच सेम साडी फक्त ऑनियन पिंक कलरमध्ये मी अबोलीसाठी घेतली होती, जी ओटीमध्ये पोशाख द्यावा लागतो त्यासाठी.
आणि हा होता अबोलीचा फायनल लुक. सो अशी छान आमची एंट्री झाली होती. हा होता शिवण्या आणि अर्चितचा लुक. अर्चूचा हा तोच कुर्ता आहे जो मी स्वतः माझ्या हातांनी शिवला होता. सो अशी छान होणाऱ्या आईबाबांची एंट्री झाली होती.
एक मिनिट थांबा.
तुम्ही असे काय उभं राहिला?
हो, थांबा की थांबा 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 थांबा. या की.
सो अशा छानशा एंट्रीनंतर सुरुवात झाली ती अबोलीच्या ओट्या भरण्यासाठी. तर सगळ्यात पहिली आणि मानाची ओटी असते ती आईची. सो त्यामुळे ह्या आहेत माझ्या मामी, ज्यांनी अबोलीची ओटी भरून घेतली. ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सांगते की अबोली ही आमच्या मामांचीच मुलगी आहे. सो मामाच्या मुलीने आत्याच्या मुलाशी लग्न केले आणि हे आहेत माझे मामा मामी. सो सगळ्यात पहिल्यांदी मामींनी अबोलीची ओटी भरून घेतली आणि त्यानंतर मग इतरही सगळ्या बायकांनी ओटी भरून घेतली. जसं मी मगाशी म्हटलं की मी ओटी भरण्यासाठी जी मी साडी नेसली आहे सेम साडी, फक्त ऑनियन पिंक कलर आणला होता. आणि कारण की आमच्या घरात सासूबाई मोठ्या आहेत, सो मग त्यांच्याकडूनच आम्ही ओटी भरून घेतली होती तिची. आणि या आहेत माझ्या सगळ्या वहिनी, चुलत्या आणि आमच्या घरातल्या इतर सगळ्या बायका ज्यांनी अबोलीचं ओटी भरण करून घेतलं. असं म्हणतात की एकदा गरोदर राहिली बाई की सात महिने किंवा नऊ महिने ओटी भरली जात नाही आणि त्यानंतर जी पहिली ओटी भरली जाते ती ओटी भरणामध्ये, त्यामुळे या ओटीला फार महत्त्व असतं. त्यानंतर हा होता डोहाळ जेवणाचा विशेष असा केक, जो माझ्या आईने स्पेशल डिझाईन देऊन ऑर्डर करून घेतला होता, ज्यामध्ये पाठीमागं अबोलीचं पोस्टर होतं आणि पुढे वेगवेगळे पदार्थ होते, जसं की फळं, त्यानंतर लाडू, काजू कतली, त्यानंतर एका ताटामध्ये ओटी, एकामध्ये दागिने, अशा वेगवेगळ्या वस्तू ठेवल्या होत्या, जेणेकरून डोहाळ जेवण तिचं केलं जातं आहे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, असं त्याचं एक मिनिंग होतं.
एकदा समोर ताई, ताई माणसं एक मिनिट ताई. चारा एकमेकांना.
सो हा केक स्पेशली डिझाईन करून सेम त्याचा फोटो देऊन हा कस्टमाइज करून घेतला होता सातारच्याच चकोर बेकरीमधून, जी ऑफकोर्स सातारमध्ये खूप फेमस आहे, सगळ्यांनाच माहीत असेल सा जे जे लोक सातारमध्ये राहतात त्यांना.
दादा तुम्ही चारा पहिल्यांदा,
सो त्यानंतर मग छान असं केक कटिंग झालं.
चारा एकमेकांना. दादा तुम्ही चारा पहिल्यांदा.
आणि आता वेळ होती जेंडर रिव्हीलची. तर यासाठी काहीतरी वेगळं करायचं होतं मला, नेहमीचंच ते पेढा बर्फी हा प्रकार नको होता. सो एका रीलमध्येच मी हा प्रकार बघितला होता की एक पाण्याचा टँक ज्यामध्ये पाच सहा फुगे आहेत आणि त्यापैकी एका फुग्यामध्ये गुलाबी आणि एका फुग्यामध्ये निळ्या कलरचं पाणी आहे. गुलाबी पाणी म्हणजे मुलगी आणि निळा पाणी म्हणजे मुलगा आणि बाकीच्या फुग्यांमध्ये साधं नॉर्मल पाणी आहे. सो ते फुगे फोडायचे, जो कलर ज्या कलरचा पहिला फुगा फुटेल ते जेंडर असेल. आणि आबोलीने पहिलाच फुगा फोडला आणि तो कलर फुगा होता ज्याच्यात निघाला निळा कलर, अर्थात मुलगा होणार.
फोडा फोडा, चला चला, असू द्या, फोडा काय.
झालं ते तरी सांगा. मुलगा म्हणजे मुलगी. जेंडर रिव्हील हे खल खरं तर फक्त एक ॲज अ फन म्हणून केलं जातं. मला मा मी ज्यावेळी पेढा बर्फी काढले होते तर मी तिन्ही वेळी बर्फी काढली होती आणि मला मुलगा झाला अर्थात पेढा. आणि दादाच्या वेळी त्याने तीनही वेळी पेढा काढला होता आणि त्याला मुलगी झाली अर्थात बर्फी. सो हे फक्त एक गंमत आहे. त्यानंतर असे छान फोटोशूट केले, छान छान फोटोज काढले. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. आणि डोहाळ जेवणाचं फंक्शन होतं म्हटल्यावर काही रील्स तर बनना तो बनता है. सो मग छान छान रील्स बनवल्या. त्यानंतर मम्मीने अर्थात अबोलीच्या सासूबाईंनी तिची छान अशी नजर उतरवली आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवणावर ताव मारला आणि खूप सुंदर जेवण होतं. खरं तर सगळे पदार्थ ताटात बसतही नव्हते. पनीरची भाजी होती, सुक्कं वांगं होतं, भजी, चटणी, कोशिंबीर, पुऱ्या, चपात्या, मसाले भात, वरण भात आणि खूप काही. आणि शेवट मनसोक्त असं आईस्क्रीम.
एक नंबर क्वालिटी बघा बटरस्कॉच. एक नंबर कार्यक्रम, एक नंबर जेवण. नाद करताय का यालाच लागतंय.
आणि त्यानंतर ॲज अ फन म्हणून आम्ही सगळ्या फॅमिली मेंबर्सनी काही अनपरफेक्ट बट स्वीट अशा रील्स बनवल्या, तर त्याचीही गंमत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching and stay tuned.
हे नियोजन पाहिजे ना लगेच बाबा, हे तुम्ही हे करा लगेच घ्या.
हा, स्टार्ट. थांबा बाबा.
हात करा की त्याला काय हातात पाहिजे असं काय?
हा. पुढे या.